नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपलं सर्वांचं माझ्या Priyanka Academy हे यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. कोणतीही स्पर्धा परीक्षा म्हणली की मराठी व्याकरण हे अत्यंत महत्त्वपूर्ण असतेच, म्हणून मी या व्हिडिओमध्ये मराठी व्याकरणाचे काही महत्त्वपूर्ण असे प्रश्न तुमच्यासमोर घेऊन येत आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि नवीन अपडेटसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक एक आहे, तो तीनदा माझ्या समोरून गेला या वाक्यातील अधोरेखित क्रियाविशेषण अव्यय कोणत्या प्रकारचे आहे ते ओळखा. उत्तर आहे आवृत्तीवाचक क्रियाविशेषण अव्यय आहे. प्रश्न क्रमांक दोन आहे, पत्रकार या शब्दाचे स्त्रीलिंग ओळखा. पत्रकार या शब्दाचे स्त्रीलिंग, उत्तर आहे पत्रकर्ती. प्रश्न क्रमांक तीन आहे, मुलांनी आज्ञा पाळावी. मुलांनी आज्ञा पाळावी अधोरेखित शब्दाचे विभक्तिरूप ओळखा. उत्तर आहे तृतीया. प्रश्न क्रमांक चार आहे, आता कोठे मला संगीताचा अर्थ कळत आहे हा काळ ओळखा. आता कोठे मला संगीताचा अर्थ कळत आहे हा काळ अपूर्ण वर्तमान काळ आहे. प्रश्न क्रमांक पाच आहे, सहलीस जाताना कात्रजजवळ उजाडले प्रयोग ओळखा. सहलीस जाताना कात्रजजवळ उजाडले हा प्रयोग भावे प्रयोग आहे. प्रश्न क्रमांक सहा आहे, काम करा म्हणजे यश येईल हे कोणते वाक्य आहे? काम करा म्हणजे यश येईल हे संकेतार्थी वाक्य आहे. प्रश्न क्रमांक सात आहे, ते काम खूप मोठे आहे यांना नकारार्थी करा. ते काम खूप मोठे आहे तर उत्तर आहे ते काम काही छोटे नाही असा अर्थ होतो. प्रश्न क्रमांक आठ आहे, विशेष नामे भाववाचक नामे नेहमी कोणत्या वचनात वापरली जातात? उत्तर आहे एकवचन. प्रश्न क्रमांक नऊ आहे, खालीलपैकी अनेकवचनी शब्द कोणता आहे? खालीलपैकी अनेकवचनी शब्द पाहून घेऊ शकता तुम्ही ऑप्शन. उत्तर आहे वेली. प्रश्न क्रमांक दहा आहे, मीठ भाकर हे कोणत्या समासाचे उदाहरण आहे? मीठ आणि भाकर हे कोणत्या समासाचे उदाहरण आहे? तर उत्तर आहे समाहार द्वंद्व समास या समासाचे मीठ आणि भाकर हे उदाहरण आहे.
प्रश्न क्रमांक अकरा आहे, खालीलपैकी देशी शब्द ओळखा. खालीलपैकी देशी शब्द ओळखा. तर ऑप्शन आहे एक खोली, ऑप्शन क्रमांक दोन आहे भाऊ, ऑप्शन क्रमांक तीन आहे सासरा, ऑप्शन क्रमांक चार आहे घोडा. तर यापैकी देशी शब्द हा घोडा आहे. प्रश्न क्रमांक बारा आहे, बालमन या सामासिक शब्दात कोणता समास आढळतो? बालमन या सामासिक शब्दात कर्मधारय हा समास आढळतो. प्रश्न क्रमांक तेरा आहे, जिंकू किंवा मरू भारताच्या शत्रूसोबत युद्ध करू या वाक्यामध्ये कोणता रस आहे? उत्तर आहे वीर. जिंकू किंवा मरू भारताच्या शत्रूसोबत युद्ध करू या वाक्यामध्ये वीर रस आहे. प्रश्न क्रमांक चौदा आहे, सौंदर्य या शब्दाचा प्रकार ओळखा. सौंदर्य या शब्दाचा प्रकार गुणविशेष असा होतो. प्रश्न क्रमांक पंधरा आहे, खालीलपैकी सामान्य रूप न होणारा शब्द ओळखा. खालीलपैकी सामान्य रूप न होणारा शब्द, ऑप्शन क्रमांक एक आहे भाऊ, ऑप्शन क्रमांक दोन आहे सिंह, ऑप्शन क्रमांक तीन आहे फोटो, ऑप्शन क्रमांक चार आहे यापैकी नाही. तर भाऊ, सिंह आणि फोटो यामध्ये सामान्य रूप न होणारा शब्द फोटो हा आहे. प्रश्न क्रमांक सोळा आहे, शाळेत वेळेवर यावे या वाक्यातील शाळेत या शब्दाच्या विभक्तीचा अर्थ ओळखा. शाळेत वेळेवर यावे या वाक्यातील शाळेत या शब्दाच्या विभक्तीचा अर्थ अधिकरण असा होतो. प्रश्न क्रमांक सतरा आहे, मराठीत कोणता वर्ण स्वतंत्र मानला जातो? मराठीत ळ हा वर्ण स्वतंत्र मानला जातो. प्रश्न क्रमांक अठरा आहे, यमक हा शब्द कशाशी संबंधित आहे? प्रश्न क्रमांक अठरा आहे, यमक हा शब्द कशाशी संबंधित आहे? तर उत्तर आहे, यमक हा शब्द शब्द अलंकाराशी संबंधित आहे. प्रश्न क्रमांक एकोणीस बघा, आई मुलाला हसवते या क्रियापदाचा प्रकार ओळखा. आई मुलाला हसविते या क्रियापदाचा प्रकार ओळखा. तर उत्तर आहे प्रयोजक. प्रयोजक हा क्रियापदाचा प्रकार आहे. प्रश्न क्रमांक वीस आहे, हेमाने दारापुढे सुंदर रांगोळी काढली. हेमाने दारापुढे सुंदर रांगोळी काढली वाक्यातील अधोरेखित अव्ययाचा प्रकार ओळखा.
उत्तर आहे शब्दयोगी अव्यय. हेमाने दारापुढे सुंदर रांगोळी काढली या वाक्यातील अधोरेखित अव्ययाचा प्रकार शब्दयोगी अव्यय असा होतो. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. Thank you.